महायुती सरकारचा शपथविधी सोहळा गुरुवारी मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडला. या शपथविधीनंतर आता महायुतीचे सरकार सत्तेत आलं आहे. त्यानंतर आता ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte यांनी देवेंद्र फडणवीस हे कष्टकऱ्यांच्या मनातले नेते आहेत असं म्हणत त्यांचं कौतुक केलं. तर ए जरांग्या फाटक्या शिस्तीत राहा, तुला महाराष्ट्राने नाकारले अशा शब्दात सदावर्तेंनी मराठा आंदोलक मनोज जरांगेंवर बोचरी टीका केली. ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte यांनी न्यूज 18 लोकमतशी बातचीत केली होती. त्यावेळी त्यांनी महायुतीच्या शपथविधीवर आणि फडणवीस सरकारवर भाष्य केलं होतं. कालच्या मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडलेल्या शपथविधीने तीन गोष्टी अधोरेखित केल्या. पहिलं म्हणजे sharad pawar आणि उद्धव ठाकरेला गेट आउट केले, तर दुसरं देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेत आणि तिसरं म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातील संविधानप्रेमी नागरिकांसाठी कालचा दिवस सोन्याचा दिवस झाला आहे असं सदावर्ते म्हटले. Gunaratna Sadavarte यांनी पुढे महाविकास आणि महायुती सरकारमधील फरक देखील सांगितला. संविधानाच्या पुस्तकाची अवहेलना करणारे महाविकास आघाडीवाले होते. मी देवेंद्रजींना विचारलं, तुमचं म्हणणं काय, ज्यांनी तुम्हाला त्रास दिला? ते म्हणाले, मी माफ केलं. महाविकास आघाडीला जातीय दंगे हवे असतात हे महाराष्ट्राने पाहिले. 17 दिवसांचा कारागृह महाविकास आघाडीला जनतेने हाकललं आहे अशी टीका सदावर्ते यांनी केली. देवेंद्र फडणवीस म्हणाले, नरेंद्र मोदी आणि ते स्वतः दोघेही म्हणतात धर्मापेक्षा संविधान महत्त्वाचं मानतात. देवेंद्रजी हे कष्टकऱ्यांच्या मनातील आहेत, त्यांचे कुटुंब देशभर आहे, दुबईमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे असे कौतुक देखील सदावर्ते यांनी केले. त्याचसोबत सदावर्ते यांनी जरांगेवर मोठ्या प्रमाणावर टीका देखील केली. ए जरांग्या फाटक्या, तुला महाराष्ट्राने नाकारले, शिस्तीत राहा असा सल्ला देखील त्यांनी दिला आहे.